येतील. कुठला माल दादा? कादा माळुंगी. काय भाव मागितला आज? पाचशे एकतीस रुपये. ठीक. काय भाव दिले मॅडम? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karnnikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवत असतो मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तुम्हाला भाव पण बघायला मिळतील आणि व्हरायटी पण बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला मालाची क्वालिटी, ग्राफ्टिंगचे माल बऱ्याच प्रमाणात ग्राफ्टिंगचे माल येतात मित्रांनो दिंडोरी तालुक्यातले. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी काय निघाली. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मंडीत जाऊन बघू. कुठला माल काका?
सिंदवड.
शिंदवड. काय भाव मागितला आज मीडियमला?
एक शेट पाहू राहिले अजून.
अजून पाहू राहील. आपली काय अपेक्षा आहे?
काय साडेचारशे पाचशे.
साडेचारशे पाचशे.
करण भाऊ नमस्कार.
ते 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 तर गेले निघून.
हा जाऊ द्या ना.
चाल, बरं बरं.
त्यांना मोठं लागत मालच बारीक पडले तर मोठं. सबस्क्रायबर बरं का तुमचे सबस्क्रायबर आहे.
आवरत आले तुला? हां, धन्यवाद. असं सहकार्य राहू द्या. व्हिडिओ पाहिजे पण दररोज.
रोज आहे पहिली लाईक आपलीच राहते.
चालेल चालेल चालेल, चला धन्यवाद. कुठला माल दादा? काय भाव मागितला? काय मागितला?
चारशे रुपये मान.
चारशे पर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा दादा? साडेपाचशे रुपये. काय निघाले सेट? मंडी काय चालू आहे?
म्हणजे चालू ना चार चार लोकल मीडियम आणि चांगले माल पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे असं चांगले माल आहे.
हां, साडेपाचशे प्लस नाही का आज?
नाही, साडेपाचशे प्लस नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा?
दोन वाडी.
काय भाव मागितला मीडियमला?
अजून मागितलाच नाही. शेवटचा शेवटचा पुढे.
काकाचा गुलाल टाकून आले का तुम्ही? कुठला माल दादा?
याच्यात एक रुपया सुद्धा कमी करणार नाही हं. हा.
दिंडोरी उमराळे.
हा.
काय भाव दिला काका?
खाली व्हायचा पक्का सहाशे एकतीस.
सहाशे एकतीस. गुवाहाटीला का?
नाही काय माहित बांगला.
सहाशे एकतीस रुपये. व्हरायटी कोणती काका? व्हरायटी
आ, ही आपली योगी पस्तीस आहे, ती योगी पस्तीस.
हां, ग्राफ्टिंग आहे का?
Grafting grafting.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज
सहाशे एकशे दिली पावती.
गुवाहाटीला का?
गुवाहाटी.
आपली काय अपेक्षा आहे काका? का त्या भावात खाली व्हायला पाहिजे?
खाली व्हायला पाहिजे या भावात.
त्या भावात होत नाही.
सहाशे एक मध्ये खाली व्हायला पाहिजे.
व्हरायटी कोणती काका ही?
योगी पस्तीस.
ग्राफ्टिंग आहे ना?
ग्राफ्टिंग.
ठीक.
ग्राफ्टिंगला काय राहत? ग्राफ्टिंगचा ना आपल्या साध्या याचा काय
काही साधी ती.
नाही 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 साईज मध्ये फरक राहतो का आवक मध्ये फरक राहतो का काय राहतो?
आवक
डिमांड राहतो.
आणि माल जरा फ्रेश.
ग्राफ्टिंगचा माल फ्रेश दिसतो.
विकायला प्रॉब्लेम नाही, चमक जास्त राहते.
ही काडी जशी दोन रुपये किंवा एक रुपये तीस पैसे, ती कशी असते?
नऊ रुपये.
नऊ रुपये रुपये काडी. आणि एकरात किती टाकायची?
एकरात ती आता लागवडीवर आहे. सिंगल टाकीच्या, जिगजॅग टाकीच्या, डबल टाकीच्या.
ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग किती फुटावर करायचं असं?
आम्ही दोन फुटावर टाकले.
ग्राफ्टिंग ते ना कशावर करायचे ते?
वांग्यावर.
वांग्यावर ग्राफ्टिंग करायचे. अं, फळ कुजत नाही?
नाही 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 अजिबात.
चांगले रिझल्ट आहे भाऊ त्याच्यावरती, सक्सेस आहे भाऊ.
सक्सेसफुल.
ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा बोल?
जवळ काय?
काय भाव मागितला आज?
साडेपाचशे पर्यंत मागू.
साडेपाचशे रुपयेपर्यंत. ठीक. प्लॉट आवरत आली का बऱ्यापैकी चालू आहे?
आता चालू होईल.
अजून चालू होणार आहे?
चालू आहे बस, एक चालू होईल.
कोणती व्हरायटी?
ती अरे मान.
अरे मान. किती तारखेला लागवड होते?
ती पंचवीस तारीख.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. आज अं, थोडी गर्दी कमी वाटते अजून. बघू अजून व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना विचारून बघू. पण सरासरीची एक लेवल मित्रांनो, ती बऱ्यापैकी सुपर गुवाहाटी मालाला सहाशेच्या पावत्या देऊ राहिले. तिकडे जाऊन दहा, वीस, तीस रुपये शंभर टक्के कमी होतातच, हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये असं एकही गाळा राहील नाही तर तिथे दहा वीस रुपये कमी होत्या. तर तुम्ही पावतीच्या हिशोबाने न चालता जवळपास पावतीपेक्षा वीस ते चाळीस रुपये, पन्नास रुपयेपर्यंत कमी धरून चाला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अंदाज व्यवस्थित येईल. कुठला माल दादा? कादा माळून. काय भाव मागितला आज? पाचशे एकतीस रुपये. ठीक. काय भाव दिला मीडियम? काय दिला?
बोला ना तुम्ही.
नाही नाही, काय भाव दिला?
साडेपाचशे रुपये.
व्हिडिओ आहे आपला, चॅनल आहे आपला युट्यूबला, त्याच्यामुळे विचारलं. साडे साडेपाचशे.
कोणतं चॅनल आहे? साडेपाचशे.
ठीक आहे. farmasset नावाने दररोजच्या बाजार.
दादाला घे.
कुठला माल दादा आपला?
खेडगाव, खेडगाव.
ठीक आहे, चालेल.
याला घे, याला घे.
घेतलं ना मग त्याला घेतलं. क्या चालू है आज की मंडी, बोलो?
अभी चालू है छह सौ रुपया.
छह सौ रुपये चालू है. काका जाए कोई आनंदित है कि नहीं आप?
और फिर आनंदित नहीं है यार.
फिर वोटिंग किया था ना? ओके. कुठला माल दादा?
हो, जे करंदोंड्या.
काय भाव मागितला आज?
काय पाचशे, साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे पर्यंत मागितला. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
साडेपाचशे खाली व्हायला पाहिजे.
त्या भावात खाली व्हायला पाहिजे. ठीक. प्लॉट का व्हरायटी कोणती?
ही कस्तुबी.
कौस्तुभी का?
योगी बत्ती.
योगी पस्तीस. ग्राफ्टिंग आहे का नाही?
नाही, साधी.
साधे. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव झाली खाली बाकीचे?
बाकीची लावेल होती.
हां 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 हे काय भाव मागितले मीडियमला?
दुसऱ्या गाडीत जागा नव्हती. खाली कुठे. काय साडेचार पर्यंत.
साडेचार.
जुनाच माल आहे ते, होल राहील कधी राहील त्याला. काय नवा आहे.
हम्म.
सांगा तुम्ही काय अपेक्षा आहे आपली?
तीनशे रुपये लगा जाओ.
चारशे, साडेचारशे, पाचशे ला, साडेचारशेत ला.
चारशे रुपये पन्नास आहे ना?
नाही नाही साडेचारशे ला.
ते चुकीच काम नाही आपलं भाई, तुला माहिती आहे ना.
मीडियम माल आहे बरं का, जे आहे ते आहे, मोकळं सांगू राहिलं, परत तिकडे जाऊन झटके नाही झाले पाहिजे.
हा मीडियम आपला तो. चल चल चल.
चारशे रुपये
नाही नाही नाही,
हे परत येईल बरं का, मी राग राग. आता द्राक्ष द्यायचे, थिनिंग चालू आहे.
तेच मग.
त्रेपन्न झाले. साडेसहा,
पिशवी पॅकिंग बोला ना पटकन.
साडेपाचशे सहज खाली झालं.
बोलो बोल भाई.
कुठला माल दादा?
सावरगाव.
व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. किती तारखेला लागवड होत्या?
लागवड का यांची मला खाली हो शेतकरी.
बोला ना, बोला ना, दिसतंय तुम्ही.
कितने?
सोनू भाई नमस्ते.
तिरपन.
क्या लगाऊं?
साडेछे
पौने पाँच सौ लगाओ.
पावणे पाचशे. फिर आपली काय आपली काय अपेक्षा काका?
साडेसहाशे पर्यंत.
साडेसहाशे.
पाचशे जाऊ का? सव्वा पाचशे.
साडेपाचशे नाही पाच गेले रे.
नको लई फेक जोक सांग ना, हे सोनू सांग ना याला.
सोनू भाई बताओ.
मार्केट खुलेगा बताएंगे.
ठीक आहे, चला. लागवड किती तारखेची होती काकी?
लागवड मग होते
ऑगस्ट पंधरा, सोळा, वीस.
तीन साडेतीन महिन्यात प्लॉट झाला, चार महिन्यात.
ऑक्टोबर मधले.
ऑक्टोबर लागवड एक महिना चालू झाला.
ऑक्टोबर, आता November नाही नाही
नाही रे.
ऑगस्ट असेल हो, सप्टेंबर सप सप्टेंबर असेल.
ऑगस्ट सप्टेंबर सप्टेंबरमध्ये सप्टेंबर.
ठीक आहे, चालेल चला. कसं काय नंतर लेटला कसं काय चालू राहील व्हरायटी?
आवरेज नाही हो.
ॲव्हरेज नाही. ठीक.
फुलं लागायच्या टायमान पाऊस झाले त्याच्यामुळे फुलं फुलं.
पाऊस बरोबर. ठीक आहे, चालेल चला. लेटला तशी बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा चांगली दिसते. तर मित्रांनो जवळपास सरासरी साडेचारची मंडी, साडेचार पावणे पाचची मंडी. मित्रांनो मंडीची परिस्थिती बघू शकता, मंडी पूर्णपणे लाल झालेली. काकांचा विजयीचा गुलाल आज पडलेला आहे मित्रांनो. दिलीप काका बनकर आमदार झाले पुन्हा एकदा. तर मित्रांनो आजची सरासरी मंडीची परिस्थिती बघू शकता, जवळपास साडेचारशे रुपयापासून तर साडेपाचशे रुपयेपर्यंतची सरासरी मंडी सुपर मालाला चालू आहे. सहाशे रुपयेपर्यंत गुवाहाटी मालाचे पावते देऊ राहिले. त्याच्यापेक्षा जवळपास दहा वीस तीस रुपये कमी धरून चालायचं मित्रांनो. पावणे सहाशे रुपयेपर्यंत सरासरी आज माल खाली होतील. आणि जे मीडियम माल आहे ते मीडियम माल साडेतीनशे चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत जातील अशी एक अपेक्षा आहे मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.